नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आमचा डिसअप्रूव्ह झाला होता. त्यानंतर आम्ही एडिटचं ऑप्शन शोधत होतो, पण एडिटचं ऑप्शन काही आम्हाला मिळालं नाही. थोडं रिसर्च केल्यानंतर समजलं का एडिटचं ऑप्शन जे आहे सर्वांना लवकरात लवकर येणार आहे. तुम्ही माझ्या फॉर्मवर बघू शकता, एडिटचं ऑप्शन आता आलेलं आहे. आता आम्ही हा फॉर्म जो आहे रिअप्लाय करू शकतो एडिट करून. तर एडिटवर एडिटवर जसं क्लिक केलं, त्यानंतर एक ऑप्शन आम्हाला मिळालं का हा फॉर्म तुम्ही एकच वेळा एडिट करू शकता, त्यानंतर तुम्ही हा फॉर्म एडिट करू शकत नाही. म्हणून अ, अ, व्यवस्थित हा फॉर्म आता जे तुमचा प्रॉब्लेम होता तो व्यवस्थित इथे भरून घ्या. त्यानंतर एकच वेळा तुम्हाला ही संधी आता मिळालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा फॉर्म एडिट करू शकता. आता बघा, तुम्ही बघू शकता माझा फॉर्मवर ॲड्रेस चुकीचा होता, तर मी ॲड्रेस आता व्यवस्थित टाकलेला आहे. त्यानंतर इथं माहिती अपलोड करावर क्लिक करायचं आहे. जसं लास्ट टाईम आपण फॉर्म भरला होता तसंच हा पण फॉर्म तसाच भरायचा आहे. फॉर्म जो तुम्ही एडिट केल्यानंतर सबमिट केला, त्यानंतर असं तुम्हाला एक ऑप्शन भेटणार आहे इन पेंडिंग म्हणून. पण तुम्हाला सांगतो, हा फॉर्म जो आहे दोन तासामध्ये अप्रूव्ह झाला आहे आमचा. मी अप्रूव्हचा व्हिडिओ पण बनवणार आहे लवकरात लवकर, म्हणून व्यवस्थित हा फॉर्म भरा आणि दोन तासामध्ये तुमचा फॉर्म जो आहे अप्रूव्ह होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एडिट करू शकता तुमचा फॉर्म आणि जवळजवळ दोन तास लागतात अप्रूव्ह व्हायला. आता तुम्ही बघू शकता डिसअप्रूव्ह आहे. रिफ्रेश केल्यानंतर पण डिसअप्रूव्हच दिसतो आहे आमचा फॉर्म. पण माझा फॉर्म जो आहे अप्रूव्ह झालेला आहे. मी आता एक व्हिडिओ बनवणार आहे अप्रूव्ह झालेल्याचा. त्यानंतर तुम्हाला समजेल का दोन तासामध्ये हा फॉर्म जो आहे अप्रूव्ह होतो आहे. फक्त व्यवस्थित तुमचा जो आहे ॲड्रेस, आधार कार्ड नंबर आणि पॅ जे काय बँक डिटेल आहे ते व्यवस्थित टाका. तुमचा फॉर्म लवकरात लवकर अप्रूव्ह होईल. धन्यवाद.